ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस. कपडे फाटोस्तर हाणामारी. धैर्यशील मानेंचा ड्रायव्हर आणि आमदार आवाडेंच्या पुत्राचा ड्रायव्हर एकमेकांना भिडले. खासदार धैर्यशील माने यांचे चालक आणि आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे यांचे चालक या दोघांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाल्याचा प्रकार समोर आला आहे. कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासमोरच ही हाणामारी सुरू होती. या दोघांनी चक्क एकमेकांना बेल्टने केलेल्या हाणामारीचा व्हिडिओ समोर आला असून या भांडणाची सध्या जोरदार चर्चा होते. कोल्हापूरच्या इचलकरंजी शहरातील पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ आले होते. नदी तीरावरून पाहणी करून ते त्यांच्या ताफ्यासह नाट्यगृह येथील पूरग्रस्तांच्या छावणीत पोहोचले. यावेळी मुश्रीफांसोबत खासदार धैर्यशील माने व राहुल आवाडे यांच्याही गाड्या होत्या. यावेळी दोन नेत्यांच्या चालकांचा गाडीच्या पार्किंगवरून वाद झाला. दोन्ही नेत्यांची वाहने पार्किंग करत असताना एकमेकाला घासल्याने वाहन चालकांमध्ये हा वाद वाढला. पुढे वाद वाढत जाऊन हाणामारीपर्यंत पोहोचला. यावेळी शिवीगाळ करत दोघांनी एकमेकांना बेल्टने मारहाण देखील केली. यावेळी ड्रायव्हरचे कपडे फाटल्याचं देखील पाहायला मिळाले. अखेर मुश्रीफांच्या ड्रायव्हरने तसेच इतर वाहनांच्या ड्रायव्हरांनी या दोघांमध्ये मध्यस्थी केली. यावेळी व्हिडिओमध्ये पोलीस कर्मचारी देखील दिसून येत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून या हाणामारीची संपूर्ण जिल्हाभरात चर्चा सुरू आहे.
ए पोलीस आलं, पोलीस आलं, पोलीस आलं.
सांगतो तुला चला चला झालं मी.